कळवणमधील सप्तशृंगी गडावर बुधवार नऊ एप्रिलपासून भाविकांची मोठी गर्दी दिसून येते. रात्रीपासूनच भाविक गडावर दाखल होत आहेत आणि पहाटेपासून आता याची संख्या वाढली आहे. प्रशासनाने सुरक्षेसाठी बॅरिकेड्स लावले असले तरी सुद्धा वेटिंग हॉलमध्ये कर्मचारी अनुपस्थित असल्यामुळे चेंगराचेंगरी झाली. लहान मुले आणि वृद्ध व्यक्तींना मोठा त्रास सहन करावा लागला. ट्रस्टचे नियोजन अपुरे असल्यामुळे आता भाविकात संताप उफाळला जातोय. पाहुयात. सप्तशृंगी गडावर काल बुधवारपासून भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. रात्रीपासूनच भाविक गडावर दाखल झाले आहेत आणि पहाटे पाच वाजल्यानंतर त्यांची संख्या अचानकच वाढली. यामुळे मंदिर प्रशासनावर ताण निर्माण झालाय. गडावर भाविकांचे दर्शन सुरळीत पार पडावे यासाठी पायऱ्यांमध्ये बॅरिकेड्स लावण्यात आले होते, पण लाखो भाविकांच्या उपस्थितीमुळे प्रशासन, मंदिर ट्रस्ट आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग अडचणीत आले. वेटिंग हॉलमध्ये कर्मचाऱ्यांचा अभाव असल्यामुळे तिथे चेंगराचेंगरी झाली. जुनी आणि मोडकळीस आलेली बॅरिकेड्स आणि चालू असलेल्या गटारीमुळे भाविकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. तसेच भवानी चौकात लावलेल्या बऱ्याच व्यावसायिकांचे व्यवहार ठप्प झाले. बोल अंबा माते की जय अशा गगनभेदी जय घोषणांमध्ये श्रद्धा आणि भक्ती असली तरी प्रशासनाने अपुरे नियोजन तेवढेच ठळक दिसून आले. यामुळे भाविकांनी संताप व्यक्त केलाय. Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan.